या पुढं. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं या मागणीकरता बार्शी तहसील कार्यालयासमोरील साखळी उपोषणाचा आजचा ऐंशीवा दिवस आहे. बार्शी तहसील कार्यालयासमोरील आंदोलन हे बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांपर्यंत, तालुक्यातील नागरिकांपर्यंत, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये ज्यांनी पोचवलं ते पत्रकार बांधव सातत्यानं गरजवंत मराठ्यांच्या पाठीमागे उभा राहिले. त्यांच्या ऋणातून आम्ही उतराई तर होऊच शकत नाही, एवढं मोठं ऋण त्यांनी मराठा समाजांवरती केलेलं आहे. तरी पण पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज आम्ही त्यांचा छोटेखानी या ठिकाणी सन्मान केला. पत्रकार बांधव देखील मोठ्या मनानं या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल गरजवंत मराठ्यांच्या वतीनं मी त्यांचं शतशः आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाजाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहा. नक्कीच मराठा समाज तुमच्या उपकाराची परतफेड तर करू शकणार नाही, परंतु तुमचं तुमचं उपकार पत्रकार बांधवांचं मराठा समाज कधी विसरू शकणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.